तुम्ही आम्हाला योजना काय देता, त्यापेक्षा कांद्याला भाव द्या, बच्चू कडू लाडकी बहीण योजनेवर कडाडले. प्रहार संघटनेचे प्रमुख आमदार बच्चू कडू हे काल नाशिक दौऱ्यावर होते. देवळ्याच्या उमराणा येथील जाहीर सभेत बच्चू कडू यांनी राज्य सरकारच्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेवर सडकून टीका केली. तुम्ही काय आम्हाला योजना देताय, आमच्या कांद्याला भाव द्या. आम्ही प्रत्येक आमदाराला वर्षाला 4 क्विंटल कांदा, मुख्यमंत्र्यांना 15 क्विंटल तर पंतप्रधानांना ट्रक भर कांदा मोफत देऊ, अशी टीका त्यांनी यावेळी केलेली आहे. तर केंद्राच्या निर्यात शुल्क रद्द करण्याचा निर्णयाचा कडू यांनी चांगला समाचार घेतलाय. आमच्याकडे कांदा असल्यावर हस्तक्षेप करत नाही, शेतमालाचे भाव पडतात तेव्हा एकही खासदार आमदार बोलत नाही, तेव्हा तुम्हाला तुमचा पक्ष प्रिय असतो. आता आम्ही तुम्हाला तुमची जागा दाखवणार. तुम्ही आम्हाला रडवलं, आता आम्ही तुम्हाला रडवणार आहोत. काँग्रेस आणि भाजपने निर्माण केलेली लुटणारी व्यवस्था उखडून फेकणार आहोत, असा इशारा त्यांनी यावेळी दिला आहे.
चिनी लाडका भाऊ तुमचा आहे. मरा तुम्ही साले हो, कष्टाचं देत नाही, फुकटचं द्यायला लागले. आमच्या कष्टाचं दिलं तर आम्हीच तुम्हाला देतो ना. अरे आमच्या कांद्याला भाव भेटला तर 4 क्विंटल कांदा सगळ्या आमदाराला दरवर्षी वाटत साल फुकट. काय योजना आम्ही देतो तुम्हाला योजना. मुख्यमंत्र्याच्या घरी 15 क्विंटल कांदे, पंतप्रधानाच्या ठिकाणी ट्रकभर कांदे पाठवून देतो. तुम्ही काय आम्हाला योजना देता? अरे हम चलाते हैं पूरे वर्ल्ड को, आप क्या चलाते हैं? अरे फालतूगिरीला आहे. ज्या योजना कुणा मागितल्याच नाही त्या आमच्या डोक्यावर आपण.
Bureau report, SBN Marathi, Nashik.